अ, नमस्कार मित्रांनो, सासवडचं मैदान जे जंगी ओपनचं आहे, टॉपचे नंदी आले, त्यात एक अ, नवीन चेहरा उदयास आलाय. तर नवीन चेहरा कोणता आहे आपण पाहूया. अ, नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. अ, यश झेंडे,
यश झेंडे. अ, कुठून आले आपण?
झेंडेवाडीवर.
आपल्या नंदीचं नाव?
पक्या शेठ.
पक्के शेठ. आज अ, कोणासोबत पायरा होता?
अ, बाणगावचा किंग म्हणून होता.
पांडगावचा किंग.
बाणगाव.
अ, कोणी नियोजन केलेलं?
मी स्वतःच केलं होतं नियोजन. त्यांना फोन केला, ते लगेच एका शब्दावर नियोजन झालं बैलाचं.
एका शब्दात नियोजन केलं.
हा, बैलाचं.
अ, किती गटात पळाला?
बैल आत्ता अठरा मध्ये पळलाय.
तास क्रमांक
चार मध्ये पळलाय.
चार. काय सांगताल, बैलाला पैरे बेऱ्याचं नियोजन होत नव्हतं का, कसं काय?
बैल आत्ता आपल्याला आहे ना, बैल नाही का, आपण जसं पैर बघतोय पण आपल्याला बैल भेटत नाहीये.
हा,
बैल अंधारात, जास्त अंधारात आपण जेवढा बैल टॉपचा टाकेन तेवढा आपण त्याला हीच करतोय. जेवढा टॉपचा हा पायऱ्याचं नियोजन होत नाही आणि नियोजन झालं तरी त्या बैलाला वाढून पळतोय बैल, असं होतंय.
म्हणजे पैऱ्यांचं नियोजन होत नव्हतं म्हणायचं, असं आहे का?
टॉपचा बैल भेटत नाही आपल्याला.
मग काय आपल्याला नेमकं प्रॉब्लेम काय होता? वायदे बिदेचा का पैरे भेटत नाही का काय?
आता आपल्याला नाही वायदेचा तर प्रॉब्लेम आहे, आपण काय वायदे देऊ शकत नाही.
हा बरोबर आहे.
चाळीस आणि पन्नास हजार आपण काय देऊ शकत नाही.
हम्म.
आपण आता जेवढे नाही का पळाव जे येईन ना, जो मालक हा म्हण त्या बैला आपण संघ पळू शकतो.
हा
आणि त्या बैलाला स्पीड असेल तर आपल्याला बी द्यायला काय हरकत नाही.
हो, ते तर आहेच.
कारण की आपल्याला आत्ता बैल आपण एवढा खर्च करून जातो आणि बैल पुरत नाही, मग ते आपलंच हे होतंय ना.
हम्म.
आपण तो म्हणतो आमचा लय पळणार, आमचा पण पळत नाही. आपण त्याला काय बोलणार आहे तिथं नाही का बैल नाही पळलं.
नाही नाही, काय
आता जिथं जातोय ना आम्ही, आता दौंडला बी पळलो, त्याच्या आधी पळलो, मैदानात पळलोय, फक्त बैल गट गट पास होतोय, सेमीला बैल पुरत नाही.
गटपास होतोय का मैदानात? बैल पुरत नाही.
हा, आणि कधी कधी मग गटाला पण बैल एखादा नाही पळला तर मग काय तसं माघारी यायला लागते.
बैलाचं काय नियोजन, व्यायाम बियाम, आहार बिहार कसं काय?
बैलाला व्यायाम आपण आठवड्यातून एकदा तरी छकड्याला आणतो. नाही का मैदानावर, मैदान असेल तर नाही आणत. आणि आपला डोंगराव डोंगराव चालवतो, एक पाच किलोमीटर बैल चालतो.
ठीक इकडे बाकी पाहुणे बिवणे
हा, बैल पवनी नाही बैलाला जास्त नाही पवनी टाकत.
आहार काय देतो?
बैलाला आता हिंद केसरी खुराक नाही का, हिंद केसरी ती चालू आहे.
हा, बाकी काय सांगताल अजून, काय वैशिष्ट्य काय?
अजून वैशिष्ट्य म्हणलं तर बैल दोन्ही खांदे आतून पळतो, उजवीने पब्लिक घेईल आणि बैल खालून वरून एकसारखं स्पीड आहे.
हा
असं म्हणायचंच नाही की बैल तळ कमी आहे. म्हणते मग आमचा लय पळतो, आमचा लय पळतो, पण बैल एकदा खालून निघला की जातो म्हणजे जातो, शंभर टक्के गॅरंटी.
हा, आमचा
बैलाची गॅरंटी की बैल जाणार म्हणजे जाणार.
तुम्हाला काय वाटतंय, जर एखाद्याचा अंधारातला बंदी नंदी जर टॉपला पळत असेल पण त्याला जर पैरे भेटत नसेल तर तुम्ही देताल?
चालेल, शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के बैल स्पीड असेल ना बैलाला तर आम्ही शंभर टक्के बैल देऊ त्यांना.
हा, चालेल. तुमच्या नंदी लवकरच उजेडात येईल याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि सेमीसाठी पण तुम्हाला शुभेच्छा. तुमचा एकदा नंबर सांगता का?
माझा नंबर नव्याण्णव साठ तेरा अठ्ठ्याण्णव चोवीस.
अं, या नंबरवर तुम्ही कॉल करा, नक्कीच तुमचा नंदी जर टॉपमध्ये स्पीडमध्ये पळत असेल तर पकाशेठ थोडा अंधारात आहे, उजेडात यायला नक्कीच मदत होईल, सहकार्य करावं अशी सगळ्यांना नाही का विनंती आहे. धन्यवाद.
धन्यवाद.